आईला एक एक टेन्शन मागे, एकीकडे बायको एकीकडे आई. बायकोचं ऐकावं तर आई रागवती, आईचं रागवता बायकोला वाटतं माझ्या लग्नच कशाला केलं. Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, सकाळ सकाळ उठलं, परी आज माझ्या आधी उठली आहे. बघा कशी आनंदला खेळते. हो काय काय लागलं, कुठं लागलं? हा आम्हाला तिथं लगेच लागत. बघा आपल्या कोंबड्या. अंकिताचा चालला स्वयंपाक. आज काय कामाचं नियोजन नाही माझं, आज घरीच निवांत राहणार आहे. आका जाणार आहे आज कांदा लावा. बघू काय ठरते, ठरलं तर मी पण जाईन. आपण आलोय मित्रांनो, आपल्या विहिरीत पाणी किती आले बघा. हा विहिरीत पाणी एवढं चाललंय. रात्री बोर चालू करून दिलता ह्या पाईपलाईननी. आता भरणं घ्यायचंय, आता आंघोळ करून भरणं घ्यायचं. आज निवांत आहे त्यामुळे थोडं रिलॅक्स काम करायचं. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. बघा मित्रांनो, हे आपलं पठारचं राणे हो का बाटोक आले पेरलंय ना मित्रांनो तवापासून ह्याला पाणी हा संपर्क नाही, फक्त एक पाऊस झालता. आपलं काळं राणे, काळी जमीन खरंच दिलदार असते. काळी आणि आणलंच बाटोक का होईना पण शरणांना आलं आपलं. बालवाडीतून दोन तीन दिवस झालो फोन येते पण आपलं काय जाणं व्हाय नाही. आज जाऊन काय भेटतंय ते बघू. परीला सुकडी बिकडी बरंच भेटतं, तांदूळ येतो ती घेऊन येतो आता पाठवून जाऊन. बघा मित्रांनो, परीला काही सुकडी बरंच खायला भेटलंय, पण हे खायला भेटलं ह्याचं चांगलं आहे, त्यात काहीच नाही. पण काय काय पुढ्यात आहे ना डायरेक्ट आळ्या जाळ्या ह्याच्यात महाराष्ट्र शासनाच्या ह्याच्यात निघत आहेत. त्याच्यामुळं जरी लेकरांना चारीत असताना तरी व्यवस्थित चारा नीट बघून. मित्रांनो, आपण आज सकाळपासून आहे ना सून सासूपेक्षा वर चढ हा बाग काढण्यातच आपली दुपार गेली. आता दुपारनंतर आता ती विहिरीत काल रात्री मोटर चालू करून पाणी सोडलं होतं ते काढायचे. अंकिता नाना वाऱ्यावानी बाग काढून आल्या घुसल्यात. बाटोक काढाय बाटोक काढत्यात. आपल्याला इकडून जोडाजोडी करून काढायचे. उरकत आहे का रे अंकिता? उरकत आहे मग ती तिला वाटते मी यावं, पण बघू सवड भेटल्या येईन. बघा एकाच वावरातला गहू आहे, तिकडला पांढला आणि हिकडला हिकडला हिरवा दिसते. कारण तिकडलं काय झालं, पिशवी कमी पडली म्हणून घरचं थोडं पेरलं. चायला तो आधी उडून आला आणि ह्याला आता पाणी दिले. ह्यो कवा येतोय काय ना, लेट झाले पण अर्धा दिवसाचा फरक लय नाही. मोटर चालू केली आता बरणं घ्यायचंय चालू आहे, त्याच्यामुळं येईल थोडं पाणी एवढा कट होईल असं वाटलं होतं की चारच्या नंतर कमी होऊन लागेल, तर उलट झाले. मी चार लावलं आणि उलट जास्त ऊन वाढलं बाबा. नुसता सूर्य ताप होते. आता रान दोन दिवसाला पाणी मागणार, दोन तीन दिवसाला आपल्याला पाणी काय एवढं पुरणार नाही. पण भुईमुग आपला येणार, आपला गहू आता बेडा झालाय एकदम ओके, म्हणजे काही अडचण नाही, गहू ओके येतो.
रोजाने कामाला असल्या मित्रांनो कसं काम करायचं, तीच काम आपल्या घरचं असलं कसं काम करायचं सांगतो. घरचं भरणं केलं, बाटो काढलं मित्रांनो. घरी आलो, भूक लागली होती, एक बिस्किट पुडा खाल्ला आणि महाराजांनी फोन केला की ये काही कर पण औषध मारायला ये. मग आता महाराज इथं औषध मारायला आलो आता आपण. आणि महाराजाचाच तपास नाही कवा शिकत आहे काय माहिती. हा बघा कलिंगडाचा प्लॉट, आपणच ह्याचं मल्चिंग ओढलं होतं बघा कसा आहे. काय रोग पडलाय काय नो म्हणतोय, रोग पडलाय मग काहीच अडचण नाही. एक नंबर प्लॉट आहे, कारण खालचा प्लॉट त्याचा गेलाय. त्याचे कलिंगड आपण खायला आणल्यात. चार होता बघा पांढरे पिशवी आपल्या गाडीला आहे. त्या चार कलिंगड त्याच्याच मम्मीने बांधून दिले, आपण घेऊन आलो. आपण आता औषध मारून आलोय, पण परीला खायला आणायला जायचंय आणि थोडं सामान मग गावात चाललोय पुन्हा. आता पाच साडेसात पावणे आठ झाले, मारला औषध. मग काय करता, उशीर झाले एकदा काम केल्याशिवाय माघारी कधी यायचं नसतं. चला येतो गावातून.